मौजे पुरंदावडे गाव हे N H I nine hundred sixty five राष्ट्रीय महामार्गालगत दोन्ही बाजूला वसलेलं आहे. त्यामुळे प्रचंड अशी ये जा आणि वाहतूक चालू असते. तसेच जिल्हा परिषद शाळा पुरंदावडे या शाळेच्या भिंतीलगत पाच फूट अंतरावर अवैध धंदे, दारू मटका, जुगार हे राजरोसपणे चालू असल्यानं मुलांच्या बालमनातील संस्कार बिघडले जातात. तसेच शाळेच्या आवारामध्ये दारू पिऊन लोक बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले असतात. परिणामी शाळेतील शिक्षक आणि मुलांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण पसरत आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर या सर्व गोष्टींचा विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे. पुणे पंढरपूर हायवेची वाहतूक चालू झाली असल्यानं अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तसेच या अगोदर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी ग्रामसभेचा ठराव बहुमतानं अवैध धंदे बंद करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता, परंतु त्याचा अवैध धंद्यांवर काहीही परिणाम झालेला दिसून येत नाही. सात दिवसात आमच्या गावातील अवैध धंदे, दारू मटका, जुगार बंद नाही झाल्यास आम्ही गावातील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य तसेच ग्रामस्थ उपविभागीय पोलीस उपअधीक्षक अकलूज यांच्या कार्यालयासमोर अमरण उपोषणासाठी बसणार आहेत.
नमस्कार, मी या गावची सरपंच राणी बापू मोहिते. या गावची दारू बंद व्हायली पाहिजे, नाहीतर मी उपश अमर उपोषणाला बसणार आहे.
तुम्ही पुरंदावडेचे ग्रामस्थ या नात्यानं काय सांगाल की तुमच्या गावामधील अवैध धंदे बंद झाले पाहिजेत का?
आमच्या गावामध्ये दोन नंबर धंदे पूर्णपणे बंद झाले पाहिजे.
बरं.
याकरता तरुण पिढी पूर्ण भरडल्या जाते. आज सतरा अठरा वर्षाची मुलं डांबरीनं चालता येत नाही, ठेसकळत चालता येते. म्हणजे काय चाललंय? आमचं एवढंच मत आहे, आम्हाला कोणाशी देणं घेणं नाही, काय नाही, काय नाही. आम फक्त दोन नंबर धंदा म्हणजे दारू बंदी ही गाव आमचं झालं पाहिजे, आमची एवढीच इच्छा आहे.
तुम्हाला साधारण किती ग्रामस्थांचा, तुमच्या नागरिकांचा, किती लोकांचा सपोर्ट आहे या गोष्टीसाठी बंद व्हावे म्हणून?
बंद म्हणून चिकार लोकांचा सपोर्ट आहे.
जर तुमच्यावर आमरण उपोषणाची वेळ आली तर साधारणतः किती लोक तुमच्यासोबत येतील?
तरी आम्ही शे दोनशे लोक जाणारच आहे. आमची बायका पोरं सर्व घेऊन, आमची बॉडी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतची सर्व बॉडी आणि आम्ही ग्रामस्थ.
म्हणजे या गोष्टीमुळे संपूर्ण गावाचं तुमच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तरुण पिढी अं, व्यसनाच्या व्यसनाच्यामुळे हं, व्यसनाच्या
व्यसनाच्या आरी चालली आणि गेलेली आहे, चालली नाही, गेलेली आहे व्यसनाच्या आरी.
त्यामुळे तुमच्या गावातली दारूबंदी झाली पाहिजे असं.
गाव फक्त ही दारूबंदी झाली पाहिजे. आम्हाला काय देणं घेणं नाही, कुणाची वाद नाही, कुणाची विवाद नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. दारू ही गाव बंदी झाली पाहिजे, दारू बंद झाली पाहिजे.
ओके, धन्यवाद. आपण जे ग्रामपंचायतीच्या वतीने डीवायएसपी ऑफिस असेल किंवा एक्साईज ऑफिस अकलूज असेल यांना जे निवेदन दिलंय अवैध धंदे पुरंदावडे गावातील पूर्णपणे बंद व्हावेत म्हणून, त्या संदर्भात तुमचे काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी दादासाहेब शिवाजी मोहिते, सदस्य, पुरंदावडे ग्रामपंचायत.
आम्ही ग्रामपंचायती वतीने D Y S P office Akluj व एक्साईज ऑफिस अकलूज यांना निवेदन दिले आहे. तसेच पुरंदवडे गावातील ग्रामस्थ, सरपंच, सदस्य आम्ही सगळ्यांनी ठराव मंजूर करून अवैध धंदे, दारू, जुगार किंवा मटका असेल असे सर्व व्यवसाय बंद करण्याचे निर्णय घेतला आहे आणि तसेच आम्ही पाठपुरावा केला आहे, पण आम्हाला पाहिजे तसे प्रोत्साहन मिळाले नाही. त्यामुळे आम्ही D Y S P office Akluj येथे आमरण उपोषण करणार आहे, जर दारू आमच्या गावातील पूर्ण नाही बंद झाली तर.
तुम्ही किती दिवसापासून ह्या गोष्टीचा पाठपुरावा करताय?
आम्ही गेले तीन महिन्यापासून या गोष्टीचा पाठपुरावा करीत आहे.
पोलीस प्रशासन किंवा जे काही कोणी शासन प्रशासन असेल या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक दखल घेते का या गोष्टी?
अं, पोलीस प्रशासन किंवा कुठलीही गोष्ट त्याच्या गांभीर्याने दखल घेत नाहीत.
म्हणून तुम्हाला या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागतंय.
हो, आम्हाला आमरण उपोषण करावंच लागणार आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.